दारू सोडायसाठी मी डॉक्टरकडे जायचो, औषधं घ्यायचो.
हं.
मी नाशिकला एक ठिकाणी जाऊन ते ऑपरेशन पण झालेलं आहे माझं, की ते दारू सोडवायसाठी ऑपरेशन करतात.
हं. बरं.
हां, चांगल्या स्कीम आहेत अशा की ज्याच्यामुळं मरतात लोकं. का तर हां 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 रिॲक्शन होतं त्यानंतर.
म्हणजे ते ऑपरेशन केल्यामुळे. बरं, बरं, बरं.
ते समथिंग एक काहीतरी औषध गोळी असते, ती तेवढ्या दिवस डिझॉल्व्ह होत नाही शरीरात.
हां, हां, हां. हं, हं. बरं.
तो त्याच्या इन बिटवीन त्या पिरियडमध्ये दारू गेली पोटात तर रिॲक्शन्स होतात, उलट्या होतात.
हं.
आता ज्याला सहन झालं ठीक आहे, ज्याला सहन नाही झालं तो मरतो.
बरोबर.
मी नाही वा मेलो हे माझं नशीब. तसंच मी काहीतरी दारू पित नसताना, व्यसनात नसताना सुद्धा तेच प्रकार करायला गेलो.
हं.
शॉर्टकट लाभला नाही, नशीब.
हं.
कारण मी आज बघतोय की लोक खूप काही वजन कमी करायचं शॉर्टकट घेऊन द्या वगैरे जातं.
हं. हो, होय, होय.
आणि मी व्यायाम सुरू केला असं म्हणण्यापेक्षा माझा व्यायाम सुरू झाला आणि तो व्यायाम एवढा छान सुरू झाला की सहा सात महिन्यातच मला वीस एक किलोचं, म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे की मी जवळपास अठरा वीसच्या टप्प्यात आलो आणि मी एकसष्ट किलोपर्यंत पोहोचलो.
बरं. हो. बरं.
फिफ्टी नाईन पूर्ण झालो होतो.
बरं. हं.
आणि मी तिथून रनिंगच्या एरियामध्ये आलो. रनिंग मला आवडायला लागली.
बरं. मग फक्त हे धावून तुम्ही एवढं वजन कमी केलंय?
पहिले ना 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 यात एरोबिक्स आला, योगा आला, सगळं आलं आणि मध्ये धावणं पण आलं.
अच्छा. बरं, बरं, बरं. बरं.
पण मला धावण्याची सवय, माझं वजन जेव्हा साठ कंप्लीट माझं टार्गेट होतं, खूप वजन कमी, ते झाल्यानंतर धावण्याची सुरुवात केली केली झाली ती.
बरं. हं.
आणि तो धावण्याचा एवढा मल्टिपल भाग झाला की मी माझा पहिला रन जर दोन हजार चौदामध्ये पाच किलोमीटर ते सात किलोमीटरचा होता, मी तुम्हाला सांगतो दोन हजार अठरामध्ये मी शंभर मैल धावलेलो आहे.
हं.